नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. तर आता वाजलेत दोन वाजलेत कमीत कमी. आता आम्ही निघालो आहे डोंगरीला जायला. तर डोंगरीला आम्ही असंच चाललो आहे उन्हाच्या चौचालाला, कारण की सगळी पोरांचा मन झाले ग- डोंगरीला जायचा, म्हणून आता आम्ही सगळी उन्हाचे डोंगरीला चाललो आहे. तर बघा, तुम्हाला दाखवतो मी का आम्ही डोंगरीला जाऊन आम्हाला डोंगरीला जाऊन काय काय भेटतं बघू आणि तुम्हाला मी सांगू की काय भेटेल ना दाखवू पण. तर आता आम्ही निघतोय पोरांच्या जवळ जायला. तर पोरं अर्धी निघले, तर मी आता घरातून निघलोय, तर तुम्हाला दाखवतो घरी तिकडे पोचल्यावर.
चला ना दारफुला बाजूला स्लो सरल ना.
राहील ते. हम्म, हे चालेल.
मग काय?
चला चुपचाप चाललो इकडे.
तुला जास्तीच बोलतो तू, चल तिकडे. अरे लावड्या तिकडे पकडायला लागले.
आता सगळी पोरं निघले, जमा झाल्या, आता आम्ही चाललोय डोंगरीला. यो बघ, थंडी पाण्याची वाटली घेतले, थंडी राहील गे आवड्या उन्हाच्या चालले, ती उन्हानच गरम होईल.
मरेल ना.
आता जाता थोडा पुरं जाता आता गरम होईल,
बघ बाबा काय होईल तसं याच्यामध्ये टाकून घ्यायची.
त्याच्या टाकून काहीच नाही होणार.
मग होते ना.
अरे शेट झोपले पैसा मागे.
अच्छा, आता आम्ही डोंगरीला चाललोय.
आंबा जोराला.
आंबा जोराला लावून नाव खराब करते की आम्ही सोडून देता गे. या अल्प्याच्या मुलं आम्हाला टाइम दिला गे यायला. दर दरवेलीप्रमाणे सगळं लाईनीन चाललंय, चण कतकत चाललंय सगळं चण आणि शेंगदाणे. स्पॉन्सर बाय करण. या करणने आम्हाला आणल्यान उर पोपई चण आणल्यान आम्हाला. बाबा पाण्याची दूर घेऊन चालले काय डोक्यावर. बघा किती उन्हान यावर जण एक दोन तीन चार पाच, मी पकडून सहा, सहा जण निघले आम्ही डोंगरी लावरा उन्हाचे. आता बघू का भेटतंय, नाही तर जाऊन यायला लागेल का काही भेटला तर मस्त आहे की जेवण. बहुतेक आम्हाला आंबच भेटतील. आता <clears throat> जाऊ आम्ही आंब बिंब पारू, भेटेल त्या जेवण्या.
आंबा हाय रे.
हे बघ,
वरती बघ ना ते.
फोडशील डोका पोपई माझा.
चालणार रे.
लंडा वाटा.
यजास मी नाही तर बाबा टोपी घेतली उन्हात वाचायला जरा. अल्प्या तुझा काय हलवेल. मस्त की टोपी बिपी घेऊन यायची, माहिती आहे नाव राहून लागतं काहीतरी डोक्यावर आणायचा. मला मम्मीने पहिलेच सांगला टोपी घालून जा नाही तर जाऊ नको. उऱ्या हे अजून उद्या टाकायला का?
आवाज चालू आहे. निघशील कसा? आठ में भी आवाज का पाणी है.
टाक आज तुला मी काय देईन.
पाऊस नाही.
पियाला पाणी होतं बोलतो.
बा पिता पाणी तो पहिले बावीस तास पाणी पियाचं,
दे मला पिलीला येऊ पिऊन येऊ आता
पहिले बावीस तास पाणी पियायचं सगळी मिळून.
पिली.
बघा किती ऊन पडले तरी पण निस्ता उन्हान मारायला आल्यान काही भेटला नाही ना. आलत्यालाच मारा रे, पक्का करले ना. या या याच्या मुलं आम्ही डोंगरीला आल्या की याच्या मुलं नाही तर आम्ही रन चाललेलो. आल्प्याच्या मुलं आम्ही डोंगरीला आल्या नाही तर आम्ही रन चाललेलो. आता डायरेक्ट डोंगरीवरती चालल्यावर तुम्हाला दाखवतो. भेटल्या ना आंबा आता. या
मिशन टाट
गोणी भरून नेशी का तू?
वा
या आंबे आम्हाला आंबे भेटले. करेन खेळला की तुला काहीतरी वरती चल पार आंब.
हो दे इकडं.
हे बघा खाली पडलेला होता, खालीला आहे कशाने तरी.
पाणी कपला दे एक दोन दे.
मस्त आहे क्या आता झोर आंबे पाराची. सागर चल वरती.
चांगला पाणी पोचलं तुझं पी.
बराबर सरतो मग आदर्श तू
हम्म या आणि येता येता अख्खी बाटली बिली.
नको बारू रे. पारला
मी आंबे वसरले वरती जाम चांगल्या वरती चालल्या. आता आंब मस्त की परता दाखवतो तुम्हाला आंब भरताना. बघा आंब कसं भरता.
नेट चालतं तिथं.
इकडे बी जाम लागले.
काय मिनिटात
ते खाली भटक आवरजन.
नेट नाही झालं
हे पारू नको
पार ना आंब
क पारू. हम्म परता आता मस्त की कुरकुर करता पटापट ना परता आंब. हा मोबाईल पडला ना. आंब कितीचा ना मोबाईल कितीचा वर. धर रे कॅच. ए पकडा ना.
थांब थांब
इकडे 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 इकडे
अरे टावेल काढ ना मग, टावेल झेलता ना,
इकडे
झालं.
टावेल झेल
नाही भेटला गे.
साईडला ठेवा आता ते. अरे लागतं
आता पहिले आंब पारून घेता, मग तुम्हाला दाखवता किती आंब पडले ते. आता सध्या मी झाडा चाललाय, आंब पारून घेता नंतर दाखवतो तुम्हाला.
दोन्ही
हे बघा आंब आणि या गोणी भरले, पारून पारून दिले.
तुझी ओली ना लावड्या. आज बघू थोडासा पोरे कांबा.
आता मस्त की हम्म खा तुम्ही मीठ मसाला जेवून आले.
अरे नाही काय थोडं लड्डू जेवण माझं
बाबा बघली
घेऊन ना लावड्या ना.
आमचा बघ काय चालले, मीठ मसाला जेवण आल्यान आंब खायला. मना ठेवलं नाही ना, सगळं आंब फेकीन, टिपून बी देणार नाही, अख्खं बावीन टाकीन. पोहता तर येणे का एक जणांना. हे बघ कसं खाता तो बघ करंद्या बिलागल्यान.
ते रे बुड्या.
कमी खा कमी खा खपवाल ना. मीठ मसाला लावून घेतलवले आणले कोणी रे मीठ मसाला
लड्डू नाही.
ना तो तिकडे चौचाला काय लागले
दोन हजार.
ते आज आता वेगळाच एकट्याच आज. आता मी झारावाल्या खाली होता आता याय नाही तर आंब खपवतील. बघा किती भरले खाली उतरल्यावर दाखवता आता तुम्हाला.
एक गोण भरले,
का भरले?
एक गोण भरले, दुसरी भरायची बाकी आहे.
दुसरी कोण जेवून कोण येईल?
लोक आणली ना.
<laughs> या आणि कोणी पाटलेली जेवण येले तो बी त्याच्याने टाक ना त्यान.
नाही फुटले ना ते.
ते फुटलेले आहेत म्हणजे याच्यानं चांगले आहेत का फुटलेले नाहीत.
कुठले त्याला लोणचं बनवायला पाहिजे.
मना विभाजन लोणचा बनवाला, लोणचा लोणचा बनवा.
एक नंबर लावड्या.
लागतं आणि त्यांनी लागू ना
हा खरंच एक नंबर झाला.
जलजिरा टाकून आयला.
पिशवी बसून करता का ते पिशवी फोडता का?
हा तो बघ ना करतो कोकणात जाता पण पिशवी कुठे आता चांगला पण.
पला पला का आवऱ्या मेहनतीने आंबा पडल्यान जरा बसा.
हम्म. ती मग आहे.
पोलाय सुराच केला.
थांब रे,
चला मग
थोडस ना अजून लावड्या.
चला
माझा
ना आता
दे मी घेता. मी जाणार पण नाही.
मना इचरीत बी नाही मी आंब पडल्यान. जयस तुमच्या आंब इचरीत बी नाही खात गे
तू काम नको.
हा एक नंबर.
खात गे इचर म्हणा.
त्याला पाण्याची वाटली अंगाची
हा ना.
बांध आहे कुठे स्वप्न तिथं.
काय जोडी जाऊ.
पका दम लागते.
<laughs> चर वरती पक्क्या धावत चरण धावत धावत चरण वरती एकटा डोंगरावर.
आता पाय भरले, पायान पासून बापूस झाली आता.
या आजी पापू दिली याला चालू नाही, हे विवेकला चालू नाही रे. हालत बेकार झाली यांची. चला वरती पटापट पटापट पटापट. चल पक्का डोंगरीला यायचा होता ना. चल आता ते बघ खेळतान.
हे इथे काय होतं रे? कोण आहे ते? हे इथं कोण होतं रे स्वतःला?
बघा इथला व्ह्यू, डोंगरीच्या वरती आहे आता आम्ही. डोंगरी दम लागला, जाम दम लागला. बघा कसा व्ह्यू आहे. घाम फुटला काय पहिले हरकेला आंबा भेटले डोंगरीला.
लवड्या.
बघ बाटली भंगारवाले, हे भंगारवाल्या पोतलिंग का तुझ्या, हे भंगारवाल्या पोतलिंग का तुझ्या डायरेक्ट आहेत का लोकांचा आंबा चालवलं ते सांग ना.
रस्ता आहे इथल्या. हा. अरे पोचून डगरा भरून चालू त्यांची. हे बरं राडे मी तो होती पोचली.
बघू शकता तुम्ही उन्हातून आल्या काय हालत होते, पण आम्ही डोंगरीला जाऊन आंबा पारून आणलं. आता मी घरा आल्या, घरा येऊन आता सगळं आंबा मी नाहीच आणलं, कारण की मी बोललो की आमच्या इथं पिकत ठेवता, अजून ते आंबं कच्चे आहेत, अजून पिकले नाही. तर आता मी आंबं काढतो आणि तुम्हाला बी दाखवतो आंबं किती आणलेत आम्ही. जास्त नाही, थोडेच आणलेत, कारण की उन्हात आम्हाला काही समजत नव्हता, कारण की जामच ऊन पडत होता. ऊन पडल्यामुळे आम्ही जास्त आंबं पाडले नाही, कारण की जे डगराखाली पाडत होतो ते फुटत होते, आम्हाला थोडे वरती जाऊन पाडायला लागले. जे चांगले चांगले होते ते आम्ही एक एक गोणीमध्ये काढून आणलेत, तुम्हाला दाखवतो मी. आंबं आणले आम्ही गोणीमध्ये, आवरा एक एक करता बरंच आहेत, बरंच आहेत आंबं. ही गोणी डायरेक्ट त्याच्या पलटी करता. आवर आंबा जेवण एक टप भरला, कमीत कमी तीस चाळीस आंबा असतील हे, तीस चाळीस आंबा असतील आरामान. आता यांना जरा धुवायला लागेल आणि पेंड्यामध्ये थोडा तिखट ठेवायला लागतील. तुम्हाला आंबा पाडलं ना मी. जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर खूप लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा नक्की तुम्हाला आंबा आवडला कसं आम्ही पाडलं ते. आणि एवढ्या उन्हाच्या गेलो आम्ही, थोडा त्रास पण झाला पण गेलो. जास्त शूट का व्हिडिओ बनवायला नाही भेटले, कारण की उन्हात काय समजत नव्हतं काय करू काय नाही. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.